मार्गशीर्ष महिन्यात चुकूनही करू नका या नऊ चुका, नाहीतर येईल दारिद्र्य. Shri Swami Samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, लवकरच मार्गशीर्ष महिना येणार आहे आणि प्रत्येकजण मार्गशीर्षमध्ये गुरुवाराचे श्री महालक्ष्मीचे व्रत करत असतो. प्रत्येकजण आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी आणि आपल्या मुलाबाळांच्या आरोग्यासाठी माता लक्ष्मीचे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्याचे चारही गुरुवार आपल्याला व्रत करायचे असते आणि या व्रतामध्ये आपण फक्त फलाहार करू शकतो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचे व्रत आपण एक निष्ठा भावनेने केले तर आपल्याला माता लक्ष्मी आपल्या मनाप्रमाणे इच्छित फळ देते. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात आपण शुभविवाह किंवा वास्तुशांती यासारखे अनेक शुभ कार्य करू शकतो. पण जर आपण या मार्गशीर्ष महिन्यात कळत नकळत चुकून जर या नऊ चुका केल्या तर आपल्याला महालक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही, आपण केलेले उपवासाचे फळ मिळत नाही. प्रत्येकजण आपल्याला इच्छित स्वप्न पूर्ण व्हावे म्हणून उपवास करत असतो. जर आपण या उपवासादरम्यान किंवा या महिन्यात काही चुका केल्या तर आपल्या घरात दारिद्र्य येते, कळत नकळत आपल्याला दुःख भोगावे लागते. यामुळे मार्गशीर्ष महिन्यात चुकूनही या चुका करू नका. जर तुम्ही या महिन्यात उपवास नाही केला तरी चालेल, पण चुकूनही या चुका करू नका. त्या कोणत्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्हाला महालक्ष्मीचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद हवा असेल तर मला कमेंटमध्ये जय श्री महालक्ष्मी नक्की लिहा. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येकजण मनोभावे महालक्ष्मीचा उपवास करत असतो. अशी मान्यता आहे की जो व्यक्ती मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवाराचे मनोभावे उपवास करतो किंवा पोथी वाचतो त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. एक, मार्गशीर्ष महिन्यात जर आपण नवीन झाडू आणलेला असेल तर तो लगेच आपण वापरायला काढतो आणि जुना झाडू फेकून देतो. वास्तुशास्त्रामध्ये झाडूला महालक्ष्मीचे रूप मानले गेलेले आहे. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही जुना झाडू घराच्या बाहेर फेकू नका, नाहीतर आपण केलेल्या उपवासाचं फळ आपल्याला मिळणार नाही. जुना झाडू मार्गशीर्ष महिन्यात संपल्यानंतर त्याची पूजा करून मगच बाहेर टाकावा. दोन, मार्गशीर्ष महिना हा खूप शुभ असतो, त्यामुळे या महिन्यात आपण सर्व शुभ काम करू शकतो. हा संपूर्ण महिना देवी देवतांचा असतो, त्यामुळे या महिन्यात चुकूनही घरामध्ये मांसाहार करू नका किंवा घरामध्ये मद्यपान देखील करू नका. मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार करणे वर्जित करावे. जर आपण महालक्ष्मीचे गुरुवारचे उपवास करत आहोत तर या गोष्टी घरामध्ये चुकूनही आणू नये किंवा खाऊ देखील नये. असं केल्याने आपल्याला उपवासाचे फळ मिळत नाही. यामुळे आपल्या घरात सतत कटकटी आणि भांडणे होतात. तीन, मार्गशीर्ष महिन्यात चुकूनही दुसऱ्यांचे कपडे घालू नका, कारण दुसऱ्याचे कपडे घातल्याने आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. जर आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असली तर आपल्याला सतत दुःख भोगावे लागते आणि घरामधले व्यक्ती खूप चिडचिड करतात. चार, मार्गशीर्ष महिना खूप पवित्र मानला जातो. या महिन्यात आपण पर अन्न घेणे टाळावे, म्हणजेच दुसऱ्याच्या घरचे अन्न खाणे टाळावे. जर आपण दुसऱ्याच्या घरचे अन्न खाल्ले तर आपण केलेले पुण्य ज्या व्यक्तीने अन्न खाऊ घातलेले आहे अशा व्यक्तीलाच लागू होते.
पाच. मार्गशीर्ष महिना खूप शुभ असल्यामुळे आपण या महिन्यात दानधर्म करू शकतो. दान करताना आपण अन्नदान, वस्त्रदान करायचे आहे. दान केल्याने आपल्याला सात जन्माचे पुण्य मिळते. सहा. मार्गशीर्ष महिन्यात जर आपल्या घरासमोर कोणी मागणारे भिक्षू आले तर त्यांना रिकामे हाती परत जाऊ देऊ नका. त्यांना काहीतरी नक्कीच दान द्यावे. दान दिल्याने महालक्ष्मीचा सदैव आपल्यावर आशीर्वाद राहतो आणि आपली इच्छित इच्छा पूर्ण होते. सात. जर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात आपल्या घरासमोर गाय किंवा कुत्रे येत असतील तर त्यांना नक्कीच खायला आणि प्यायला पाणी द्या. यांनी आपल्याला पुण्य होते आणि महालक्ष्मीचा सदैव आपल्यावर आशीर्वाद राहतो. आठ. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दुसऱ्या गावी जाणे टाळावे. ज्या महिलांचे किंवा पुरुषांचे उपवास असतात अशांनी या महिन्यामध्ये अंत्यविधीला किंवा दुसऱ्या कोणत्याही कारणास्तव इतर गावी जाणे टाळावे. हा संपूर्ण महिना खूप शुभ असतो, त्यामुळे आपल्याला घरी राहूनच देवांची आराधना करायची आहे. नऊ. मार्गशीर्ष महिन्यात आपण आपल्या कुलदेवतेची आणि महालक्ष्मीची मनोभावे सेवा करावी. ज्यांना कुलदेवता नाही त्यांनी महालक्ष्मीची सेवा केली तरी काही हरकत नाही. या महिन्यात महालक्ष्मीची मनोभावे सेवा केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. देवी देवतांचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहतो. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.